बघा, Ganit दिलेलं आहे, एका जनावराच्या कळपात 24 सोडून सर्व गायी आहेत, 30 सोडून सर्व म्हशी आहेत व उर्वरित बकऱ्या आहेत. त्या कळपात एकूण 34 जनावरे असतील तर त्या कळपात बकरे किती असा प्रश्न दिला आहे. बघा, जिथे सोडून सोडून असतं ते तुम्हाला प्रकार समजून सांगितलेला होता मी, तरीसुद्धा परत एकदा तुमच्यासाठी स्पेशल. बघा, पहिले तर सर्च करायचं आहे किती प्रकारचे जनावरे आहेत किंवा किती प्रकारच्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर पहिले दिलेलं आहे सोडून सर्व गायी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये गायी एक असणार आहे. दुसरा भाग काय दिलेला आहे, सर्व सोडून म्हशी आहेत, म्हणजे दुसरा पार्ट काय असणार आहे, म्हशी असणार आहेत आणि उर्वरित बकरे आहेत. म्हणजे आता तुम्हाला कळालं की तीन प्रकारचे प्राणी अवेलेबल आहेत. कोणते? तर सर्व सोडून गायी आहेत, सर्व सोडून म्हशी आहेत व उर्वरित बकरे आहेत. आणि त्या कळपात एकूण 34 जनावरे आहे. म्हणजे गायी, म्हशी व बकऱ्या ह्या जर तिघं मिळून भेटल्या तर एकूण किती जनावरे आहेत, 34 जनावरे. सध्या हे गोष्ट विसरून जाऊ आपण, ठीक आहे, त्याचा वापर आपण नंतर करूया. सध्या Ganit काय म्हणते बघा, एका जनावराच्या कळपात 24 सोडून सर्व गायी आहेत. काय म्हटलंय, 24 सोडून सर्व गायी आहेत. म्हणजे जर गायी घेतल्या आपण तर त्यांना जर सोडून दिलं तर उर्वरित प्राणी किती आहे, 24. बघा, परत एकदा समजून सांगतोय, 24 सोडून सर्व गायी आहेत. 24 सोडले म्हणजे म्हशी व बकऱ्या सोडून दिल्या, 24 सोडून दिल्या, हे म्हणजे हे सगळे सोडून दिले, समजा टोटल 34 होते, तर गाई व म्हशी, म्हशी व बकऱ्या सोडल्या, सॉरी म्हशी व बकऱ्या सोडल्या तर उर्वरित काय आहेत, 24 सोडून गायी आहेत. ठीक आहे, मग मी लिहिलं की म्हशी प्लस बकरी, म्हणजे जे सोडून दिलंय तो पार्ट घ्यायचाच नाही, तर किती आहेत त्या 24 आहेत. त्यानंतर काय म्हटलं, 30 सोडून सर्व म्हशी आहेत, 30 सोडून सर्व म्हशी आहे, म्हशी सोडून दिल्या तर उर्वरित म्हणजे म्हशी सोडून दिल्या, 30 सोडून सर्व म्हशी आहे, म्हणजे 30 सोडल्या, गाई व बकऱ्या 30 सोडल्या तर उर्वरित काय आहे, काय आहेत, म्हशी आहेत. आणि एकूण जनावरे किती आहेत त्या कळपात, बकऱ्या आहेत. एकूण उर्वरित काय प्राणी आहेत, बकऱ्या आहेत. त्या कळपात एकूण 34 जनावरे आहेत. ठीक आहे, एकूण 34 जनावरे आहेत. त्यापैकी म्हशी व बकरी, म्हशी आणि बकऱ्या ह्या किती आहेत, दोन्ही मिळून 24 आहेत. तर हे जर दोन मिळून 24 असतील तर तुम्हाला भेटेल काय इथे, तर गाई भेटतील. तर गाई किती येणार आहे, एकूण तिन्ही प्राणी गाय, म्हैस आणि बकरी 34 आहे, त्यातली गाय प्लस म्हशी प्लस बकऱ्या 24 आहेत. तर तुम्हाला काय भेटलं बघा, याला मी सध्या असंही करतो, गाई प्लस 24 प्राणी मिळून 34 होतात, तर गाई बरोबर किती येणार आहे, हा जर 24 तिकडे पाठवला तर हा वजाबाकीत जातो. 34मधनं 24 गेले तर 10 राहतात. म्हणजे तुम्हाला काय भेटलं? गाई भेटल्या 10. तुम्हाला त्याच्यानंतर काय म्हटलं की गाई प्लस बकरी मिळून 30 आहे. मग आता तुम्हाला गाई भेटल्यात किती? 10. मी इथे डायरेक्ट लिहितो की 10 गाई आहेत प्लस बकरी आहे बरोबर टोटल प्राणी आहेत 30. गाई प्लस बकरी, गाई आहे 30, बकरी आहे माहिती नाही, एकूण गाई प्लस बकरी 30 आहेत. मग बकरी किंवा बकऱ्या बरोबर किती असणार आहे? हा 10 जर काढून घेतला इकडून तर वजा 10 होईल तिकडे, तर 10 वजा सॉरी 30 वजा 10 किती होतील? 20. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे की बकऱ्या किती आहेत त्या कळपात, बकरे किती आहेत? तर बकरे किती आहेत? तर 20 बकरे आहेत. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचा प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे अनलिमिटेड टाईम मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. तुम्ही एक व्हिडिओ किती वेळेस बघा, एका महिन्यामध्ये तुम्ही 59 रुपयात पूर्ण कोर्स संपवू शकता. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.